नमस्कार. आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या सायंकालीन बातमीपत्रात मी रविकुमार कांबळे आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. भंडारा इथल्या दुर्घटनेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी दिशानिर्देश निश्चित करणार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. मराठा आरक्षणविषयक मंत्रिमंडळ उपसमितीची उद्या नवी दिल्लीत बैठक. देशात कोरोना विषाणू संसर्गाचे रुग्ण बरे होण्याचा दर शहाण्णव पूर्णांक बेचाळीस शतांश टक्के. औरंगाबादमध्ये एका रुग्णाचा मृत्यू. आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात चौथ्या दिवसअखेर भारताच्या दोन बाद अठ्ठ्याण्णव धावा. आता सविस्तर बातम्या. राज्यात कुठेही भंडारा इथं परवा झालेल्या दुर्घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी दिशानिर्देश निश्चित केले जात असल्याचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. भंडारा इथं परवा नवजात शिशूंच्या कक्षाला लागलेल्या आगीत दहा बाळांचा मृत्यू झाला होता. मुख्यमंत्र्यांनी आज भंडारा दौरा करून पीडित कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन केलं, तसंच रुग्णालयाचा आढावा घेतला. त्यावेळी मुख्यमंत्री म्हणाले,
कोणाला तरी उगाचच काय आरोपी नाही करणार, पण जर कोणी याच्यामध्ये त्यांच्याकडनं दुर्लक्ष झालं असेल तर असं कोणी व्यक्ती अशी सुटणार नाही. आणि या समितीची जबाबदारी पूर्ण इथल्या विभागीय आयुक्तांकडे दिलेली आहे. मुंबईतले अग्निशमन दलाचे असे एक जाणते अधिकारी सुद्धा मी या समितीत दिलेले आहेत की जेणेकरून नेमकं काय घडलं असेल आणि ते पुन्हा राज्यात कुठेही घडता कामा नयेच अशा पद्धतीने आपण एक गाईडलाईन ह्या निमित्ताने काय मिळतंय का आपल्याला ती बनवत आहोत. दुर्दैवाने ही घटना घडल्यानंतर काही गोष्टी लक्षात आल्या आहेत, त्यातनं एक धडा घेऊन पुन्हा एक सुद्धा जीव अशा कारणामुळे जाऊ द्यायचा नाही या निश्चयाने सरकार काम करेल.
घडलेली घटना अतिशय दुर्दैवी असून त्यामध्ये कोणी हलगर्जीपणा केला असल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करणार असल्याचा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही आज कोल्हापूरमध्ये पत्रकारांशी बोलताना दिला. सर्वोच्च न्यायालयातील मराठा आरक्षणाच्या पुढील सुनावणीच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मराठा आरक्षणविषयक मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली उद्या नवी दिल्लीत बैठक होणार आहे. संध्याकाळी पाच वाजता नवीन महाराष्ट्र सदनमध्ये होणाऱ्या या बैठकीला उपसमितीचे सदस्य बाळासाहेब थोरात, एकनाथ शिंदे, दिलीप वळसे पाटील, अनिल परब या मंत्र्यांसह राज्य शासनानं नेमलेले वरिष्ठ विधिज्ञ, शासकीय तसेच खाजगी याचिकाकर्त्यांचे वकील उपस्थित राहणार आहेत. मराठा समाज आणि शासकीय वकिलांमध्ये समन्वय साधण्यासाठी राज्य शासनानं नेमलेल्या पाच खाजगी वकिलांच्या समितीचे सदस्य देखील या बैठकीत ऑनलाईन सहभागी होणार आहेत. मराठा आरक्षणाबाबत येत्या पंचवीस जानेवारीपासून दैनंदिन स्तरावर नियमित सुनावणी करणार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं मागील सुनावणीत जाहीर केलं होतं. त्यानुसार राज्य सरकार आपल्या रणनीतीवर अंतिम हात फिरवत असून आजवर झालेल्या तयारीची समीक्षा केली जात आहे.
मराठा क्रांती मोर्चाची राज्यस्तरीय बैठक आज दादर इथल्या शिवाजी मंदिरात होत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसाठी या बैठकीत मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हास्तरीय प्रतिनिधींनी चर्चा करत असून या बैठकीला उपस्थित छत्रपती संभाजीराजे उपस्थित आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पुन्हा एकदा आंदोलनाची भूमिका या बैठकीत घेण्यात येणार असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. या बैठकीत प्रत्येक जिल्ह्यातून पाच ते सहा मराठा क्रांती मोर्चाचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. राज्य सरकारनं विधानसभेतले विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आदींच्या सुरक्षेत कपात करण्याचा निर्णय सुडबुद्धीनं घेतला असल्याची टीका पक्षाचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी केली आहे. राज्य सरकारनं या नेत्यांची पूर्ण सुरक्षा काढून घेतली तरी ते जनतेच्या प्रश्नांवर आवाज उठवण्याचं काम करतच राहतील, असंही उपाध्ये यांनी एका प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. नक्षलग्रस्त जिल्ह्यात असल्यामुळं आपल्याला ही सुरक्षा देण्यात आली होती, पण आता नक्षलवाद संपलेला दिसतोय, असं भारतीय जनता पक्षाचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. देशात कोरोना विषाणू संसर्गाचे रुग्ण बरे होण्याचा दर शहाण्णव पूर्णांक बेचाळीस शतांश टक्के झाला आहे. आज सकाळी आठ वाजेपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये एकोणीस हजारांहून अधिक रुग्ण उपचार घेऊन बरे झाले असून एकूण बरे झालेल्या रुग्णांची संख्या एक कोटी पंचाहत्तर हजार झाली आहे. देशात या संसर्गाचे नवे अठरा हजार सहाशे पंचेचाळीस रुग्ण आढळले असून दोनशे एक रुग्णांचा मृत्यू झाला आहे. देशात सध्या दोन लाख तेवीस हजार तेहतीस रुग्णांवर उपचार सुरू आहेत. काल आठ लाख त्रेचाळीस हजार तीनशे सात नमुन्यांची कोरोना विषाणू संसर्गासाठी चाचणी करण्यात आली. औरंगाबाद जिल्ह्यात फुलंब्री तालुक्यातल्या आळंद इथल्या एका पंचावन्न वर्षीय कोविडबाधित महिलेचा आज मृत्यू झाला. तर शासकीय वैद्यकीय रुग्णालयात सात नवे कोविडबाधित रुग्ण दाखल झाले असून तीन जणांना रुग्ण बरे झाल्यानं सुट्टी देण्यात आली आहे. जिल्ह्यातल्या एकूण कोविडबाधितांची संख्या आता शेहेचाळीस हजार दोनशे दोन झाली असून चौवेचाळीस हजार पाचशे त्र्याहत्तर रुग्णांनी या विषाणू संसर्गावर मात केली आहे. जिल्ह्यातील एक हजार दोनशे पंधरा रुग्ण दगावले असून चारशे अठरा रुग्णांवर सध्या उपचार सुरू आहेत.
हे बातमीपत्र आकाशवाणी औरंगाबाद केंद्रावरून प्रसारित होत आहे. आमची सर्व बातमीपत्र आपण कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता. यासाठी ट्विटर आणि यूट्यूबच्या A I R news Aurangabad चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, तसंच फेसबुकवर आकाशवाणी औरंगाबाद पेजला फॉलो करावं. याशिवाय news on A I R dot com या वेबसाईट आणि ॲपवर देखील आपल्याला ही बातमीपत्र ऐकता येतील.
नाशिक या कविवर्य कुसुमाग्रज आणि वसंत कानेटकर यांचं वास्तव्य राहिलेल्या भूमीत पार पडत असलेलं चौऱ्याण्णववं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दर्जेदार होईल या दृष्टीनं शासन स्तरावरून पूर्णपणे सहकार्य केलं जाईल, असं जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे.
जिल्ह्यात साहित्य संमेलनाचे आयोजन होत असलेल्या लोकहितवादी मंडळाच्या सदस्यांनी आज त्यांची नाशिकमध्ये भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. भुजबळ यांनी आज गोखले एज्युकेशन सोसायटीच्या परिसरात होत असलेल्या संमेलन स्थळाची जिल्हाधिकारी सूरज मांढरे तसंच अन्य प्रमुख अधिकाऱ्यांसह पाहणी केली. हे संमेलन येत्या मार्च महिन्यात घेण्यासंदर्भात नियोजन सुरू आहे. ऑस्ट्रेलियानं सिडनी इथं सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात जिंकण्यासाठी ठेवलेल्या चारशे सात धावांच्या उत्तरात भारतानं आज चौथ्या दिवसाअखेर दोन बाद अठ्ठ्याण्णव धावा केल्या आहेत. चेतेश्वर पुजारा नऊ आणि कर्णधार अजिंक्य रहाणे चार धावा काढून नाबाद आहेत. तत्पूर्वी ऑस्ट्रेलियानं आपला दुसरा डाव आज सहा बाद तीनशे बारा धावांवर घोषित केला. त्यानंतर भारतातर्फे सलामीला आलेले रोहित शर्मा बावन्न तर शुभमन गिल एकतीस धावा काढून बाद झाले. चार सामन्यांच्या मालिकेत उभय संघांनी प्रत्येकी एक सामना जिंकला आहे.
नव्या दिशेची जीवनशैली पडू दे अंगवळणी, जगण्याची संजीवनी ही त्रिसूत्री कहाणी रे दादा, जगण्याची संजीवनी रे दादा, घे रे तू समजूनी. लक्षात ठेवा, S M S, sanitizer, mask आणि सोशल डिस्टन्सिंग म्हणजे सुरक्षित शारीरिक अंतर. नव्या जीवनशैलीची त्रिसूत्री.
औरंगाबाद महापालिकेची स्मार्ट सिटी शहर बस सेवा उद्यापासून शहरातल्या नऊ नव्या मार्गांवर धावणार आहे. या नऊ मार्गांसह आतापर्यंत शहरातल्या वीस मार्गांवर एकूण पन्नास स्मार्ट शहर बस धावत असल्याची माहिती स्मार्ट शहर बस कार्यालयानं आज दिली. यासोबतच विद्यार्थी पास आणि विविध सवलती योजनांचा प्रवाशांनी लाभ घेण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. राज्यात येत्या पंधरा तारखेला ग्रामपंचायत निवडणुकीसाठी मतदान होणार असून गावोगावात या निवडणुकीचा प्रचार सुरू असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातल्या अनाड इथल्या ग्रामपंचायतची निवडणूक गेल्या वीस वर्षांपासून बिनविरोध होत होती. मात्र यंदा ही परंपरा खंडित झाली असून ग्रामपंचायतची निवडणूक होत आहे. गावाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असल्याचं एक कार्यकर्ते संदीप मानकर यांनी सांगितलं. परभणी जिल्ह्याच्या पिंगळी बाजार इथं आज जिल्हा परिषदेच्या गुड मॉर्निंग पथकातर्फे ग्रामस्थांना शौचालयाचा वापर बाबत जनजागृती करण्यात आली. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी शिवानंद टाकसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गावाच्या चारही प्रमुख रस्त्यांच्या ठिकाणी जाऊन या पथकानं नागरिकांना स्वच्छतेचा संदेश दिला. तसंच गावातून स्वच्छता फेरी काढून नळ जोडण्याची पाहणी करून पाणी बचतीबाबत टाकसाळे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी शौचालय वापराबाबतच्या माहिती पुस्तिकेचं वाटप, त्यांच्या वापराची विनंती करण्यात आली आणि असं न करणाऱ्यांना पाचशे रुपये दंड आकारण्याची सूचना देण्यात आली.
नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूरमधील कुक्कुटपालन उद्योगामध्ये बर्ड फ्लू संसर्गाच्या पार्श्वभूमीवर सर्व खबरदारीच्या उपाययोजना केल्या जात असल्या तरी उद्योगावर विपरीत परिणाम होत आहे. सध्या तरी कावळा आणि स्थलांतरित पक्ष्यांमध्येच हा रोग आढळून आल्याचं उद्योग संघटना नमूद करत आहेत. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. भंडारा इथल्या दुर्घटनेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी दिशानिर्देश निश्चित करणार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. मराठा आरक्षणविषयक मंत्रिमंडळ समितीची उपसमितीची उद्या नवी दिल्लीत बैठक. देशात कोरोना विषाणू संसर्गाचे रुग्ण बरे होण्याचा दर शहाण्णव पूर्णांक बेचाळीस शतांश टक्के. औरंगाबादमध्ये एका रुग्णाचा मृत्यू. आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात चौथ्या दिवसाअखेर भारताच्या दोन बाद अठ्ठ्याण्णव धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी.